आपण धाराशिवमध्ये पाहतोय नगरपालिकेच्या मतदानाला सुरुवात झालेली आहे आणि काही मतदार आपल्या बरोबर आहेत ज्यांनी की मतदानाचा हक्क बजावलेला आहे. खरं तर आपल्या बरोबर नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार आहेत आणि आपण त्यांना विचारूयात. काय सांगाल तुम्ही, काय वाटतं, मतदान तुम्ही पहिलं केलेलं आहे?
मला अतिशय आनंद होत आहे की मी एकच विनंती धाराशिवकरांना विनंती करते की धाराशिव शहरातील जनतेने जास्तीत जास्त मतदान करावे.
बरोबर, तुम्ही सकाळी लवकर उठला असाल आणि कसं रोजच्या प्रमाणे का आज काही वेगळं होतं, एक मतदानाचा उत्साह होता?
मी दररोज सकाळी 5 वाजता उठते. आधी उठलं की देवपूजा करून आज दररोज ग्रामदैवत कपालेश्वरचं जाऊन दररोज आम्ही दर्शन घेतो. आजही तेच केलं आणि मतदान करायला आलो.
आपल्याबरोबर उमेदवार आहेत, काय सांगाल तुम्ही? पहिल्यांदा मतदान केलं, पत्नी तुमच्या नगराध्यक्ष पदासाठी उभे आहेत, तुम्ही नगरसेवक पदासाठी उभे आहात, काय सांगाल?
आज सकाळी आम्ही 5 वाजता उठलोत. उठल्यानंतर आम्ही प्रथमतः घरी देवपूजा केली. देवपूजा केल्यानंतर धाराशिव शहराचे ग्रामदैवत भगवान श्री कपालेश्वर महाराजांना जाऊन आम्ही अभिषेक केला आणि ईश्वराला प्रार्थना केली की आज जे मतदान होत आहे ते सुखरूप व्हावे आणि कुठलंही विघ्न येऊ नये. आणि धाराशिव शहरातील जनतेला मी आवाहन करतो की आपण जास्तीत जास्त मतदान करावे आणि यावर्षी पाठीमागील सर्व विक्रम मोडीत काढून भरघोस मतदान आपण करावे.
मतदारांनी जास्तीत जास्त मतदान करावे असं देखील आवाहन करण्यात येत आहे. आपण काय सांगाल?
सर्व मतदारांना प्रभाग क्रमांक 11 व धाराशिव शहरातील सर्व मतदारांना एक कळकळीचं आवाहन आहे की आपण सगळे हे सोडून प्रत्येकानं हे मतदानाचा जो हक्क आहे तो पूर्णपणे बजावला पाहिजे, याची आपण ही घेतली पाहिजे. तर सगळ्यांनी मतदानाचा हक्क बजावावा ही सर्वांना पहिली नम्रतेची विनंती. आणि या प्रभागातील सर्व जनतेला अशी विनंती करतो की त्यांनी बाहेर पडून मतदानाचा हक्क बजावावा.
तुम्ही मतदान केलं?
हो, मतदान केलं.
काय सांगाल तुम्ही?
आज हा आपला लोकशाहीचा जो उत्सव आहे, ह्या लोकशाहीच्या उत्सवामध्ये सर्वांनी हिरिरीने सहभाग घ्यावा आणि आपलं जे बहुमोल मत आहे लोकशाहीला पडणारं, तर ते लोकशाहीचं मत त्यांनी कुठल्याही प्रलोभनाला बळी न पडता बरोबर करावं आणि सगळ्यांनी कंटाळा न करता की माझ्या एक मताने काय होणार आहे, तर असा आळस कंटाळा न करता या उत्सवामध्ये सहभागी व्हावं आणि आपले जे काही निवडून येणारे आहेत तर त्यांच्यासाठी हा आपला जो मत आहे ते मत बहुमूल मत जे आहे ते त्यांनी नोंदवावं आणि आपला लोकनेता सर्वातून लोकप्रिय करून सर्वांना मतदान करून निवडून द्यावं.
LS मराठीसाठी मी विशाल जगदाळे, धाराशिव.